नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठित संस्थेमध्ये करिअर करण्याची संधी हवी आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ONGC recruitment 2025 याबद्दल, ज्यामध्ये 108 जबरदस्त पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. चला तर याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. ONGC म्हणजेच तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ मर्यादित, जी भारतातील आघाडीची ऊर्जा कंपनी आहे. देशाच्या विकासासाठी महत्वाची भूमिका बजावणारी ही कंपनी तरुण आणि इतर उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. देशाच्या विकासासाठी महत्वाची भूमिका बजावणारी ही कंपनी तरुण आणि हुशार उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. या भरतीत विविध पदांसाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. चला तर पाहूयात कोणकोणती पदे उपलब्ध आहेत. त्यामध्ये भूवैज्ञानिक म्हणजेच जिओलॉजिस्ट डिपार्टमेंटसाठी 5 पदे उपलब्ध आहेत, तर भूभौतिक शास्त्रज्ञ पृष्ठभाग डिपार्टमेंटसाठी 3 पदे उपलब्ध आहेत, तर भूभौतिक शास्त्रज्ञ विहिरी डिपार्टमेंटसाठी 2 पदे उपलब्ध आहेत. उत्पादन मेकॅनिकलसाठी 11, उत्पादन पेट्रोलियमसाठी 19, तर उत्पादन केमिकलसाठी 23 जागा उपलब्ध आहेत. ड्रिलिंग यांत्रिकी डिपार्टमेंटसाठी 23, तर ड्रिलिंग पेट्रोलियम डिपार्टमेंटसाठी 6 जागा उपलब्ध आहेत. मेकॅनिकलसाठी 6, तर इलेक्ट्रिकलसाठी 10 जागा उपलब्ध आहेत. आता जाणून घेऊया या पदांसाठीची शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा. प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता ही वेगवेगळी आहे, त्यामुळे शैक्षणिक पात्रतेसाठी आणि वयोमर्यादेसाठी जाहिरातीत सविस्तर माहिती दिली आहे. या भरतीसाठीचा अर्ज शुल्क सामान्य, EWS किंवा OBC वर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये असा आहे, तर SC, ST, PWBD वर्गातील उमेदवारांसाठी कोणताही शुल्क आकारला जाणार नाही. आता जाणून घेऊया यासाठीच्या वेतन श्रेणीबद्दल. यामध्ये E1 स्तरावरील कार्यकारी पदांसाठी 60,000 ते 1,80,000 दरम्यान मासिक वेतन असेल. आता जाणून घेऊया अर्जाची प्रक्रिया काय आहे. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपाची आहे. इच्छुक उमेदवारांनी ONGCच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी आणि अर्ज करावा. ही अर्ज करण्याची अंतिम तारीख 24 जानेवारी 2025 अशी आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज भरा. तर ही होती ONGC recruitment 2025 बद्दलची सविस्तर माहिती. तुम्हाला ही संधी गमवायची नसेल तर आजच तयारीला लागा आणि अर्ज करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.